भगवान बुद्धांनी शरीरात कोणत्या कुरूपता सांगितल्या आहेत? बुद्धांनी शरीरातील 32 कुरूपता मोजून सांगितल्या आहेत. या 32 कुरूपतांचे स्मरण ठेवणे यालाच कायगत स्मृती असे म्हणतात. बुद्ध म्हणतात, आपल्या शरीरात या गोष्टींचे स्मरण ठेव: केस, रोम, नख, दात, त्वचा, मांस, स्नायू, हाडं, मज्जा, यकृत, आतडी, प्लिहा, फुफ्फुस, पोटातील मलमूत्र, पित्त, कफ, रक्त, घाम, चरबी, लाळ वगैरे. या सगळ्यांनी भरलेलं हे शरीर आहे. मग यामध्ये सौंदर्य असणार तरी कुठून? सौंदर्य हे फक्त चेतनेचं असतं. देह हा तर मलमूत्राचं घर आहे. देह हा फसवा आहे. देहाच्या फसवणुकीत पडू नका असं बुद्ध सांगतात. हे लक्षात ठेवा की या शरीरावर कितीही इत्र शिंपडलं तरी त्याची दुर्गंधी जात नाही. कितीही सुंदर वस्त्र घातली तरी त्याचं असौंदर्य लपून राहत नाही. सोने, हिरे, मौल्यवान दागिने लावले तरी शरीराच्या आतलं मांस मज्जाच राहणार. ज्या दिवशी चेतनेचा पक्षी या शरीरातून उडून जाईल, त्या दिवशी या देहाला दोन पैशाला विकत घ्यायला माणूस तयार होणार नाही. लोक लवकरात लवकर घेऊन जातील आणि स्मशानात जाळून टाकतील. 2-4 तास जरी पडून राहिलं तरी यातून दुर्गंधी येऊ लागेल. रोज आंघोळ केली, धुतलं, सुगंध लावला तरी कसाबसा हा वास दडवला जातो, पण तो आतून सतत वाहत असतो. म्हणून बुद्ध म्हणतात, शरीर कुरूप आहे, खरे सौंदर्य हे चेतनेचे आहे. चेतनेचे सौंदर्य जाणून घ्यायचे असेल तर ध्यान मार्ग आहे, पण जर शरीरालाच सुंदर मानलं तर ध्यान विसरलं गेलं. ध्यान केलं तर लगेच समजेल, या शरीरात एवढंच आहे, याशिवाय काहीच नाही. ही जाणीव ठेवली तर हळूहळू शरीराशी असलेलं तादात्म्य तुटतं आणि मग तुम्ही त्या शोधात लागता जे शरीराच्या आत लपलेलं आहे, जे परमसुंदर आहे. त्याला सुंदर करण्याची गरज नसते, कारण तो स्वतःच सुंदर आहे. त्याला ओळखताच सौंदर्याची वर्षाव होते. पण शरीर मात्र कितीही करूनही सुंदर होत नाही. कधी झालं नाही, कधी होणार नाही. नमो बुद्धाय.